मी तुळशी माते एक अभंग म्हणणार आहे. आवडला तर शेअर करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप. तुळस ग बाई नको हिंडू राणी वनी, चाल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुझ्या ना भेटीला देव आले रातो राती. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुझ्या ना भेटीला देव आले रातो राती. तुळस ना बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप. तुळस ग बाई वाळून झालं कोळ, तुझ्या नादियाची विठ्ठलाना केली माळ. तुळस ग बाई वाळून झालं कोळ, तुझ्या नादियाची विठ्ठलाना केली माळ. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप. तुळस ग बाई, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप. तुळस ग बाई तू जन्माची कुमारी, चाल माझ्या संग मी करते लग्नाची तयारी. तुळस ग बाई तू जन्माची कुमारी, चाल माझ्या संगे करते लग्नाची तयारी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप. तुळस ग बाई नको हिंडू जंगलात, चाल माझ्या संगे जागा देते अंगणात. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप. ज्याला नाही लेक त्यांना तुळस लावावी, आला ना गोविंदा घ्यावा जावाई करुनी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप.
रुक्मिणीला चोळी सत्यभामाला दुरवा, रुक्मिणीला चोळी सत्यभामाला दुरवा. तुळस ग बाई तुझ्या खाली ना गारवा, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविले रोप.
नमस्कार. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.